टाकळी चंदूर पुलाचा भूसंपादन मोबदला तात्काळ वर्ग करावा अन्यथा आंदोलन, आंदोलन अंकुश. कर्नाटक सरकारकडून कृष्णा नदीवर टाकळी चंदूर पुलाचं बांधकाम 2014 पासून सुरू आहे. सदर पुलाचे बांधकाम महाराष्ट्र हद्दीतील शेतकऱ्यांचे कोणतेही भूसंपादन न करता कर्नाटक सरकारकडून सुरू होतं. त्यामुळे आंदोलन अंकुश संघटनेच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी सदर पुलाचे बांधकाम बंद पाडले. तसेच आपल्या भागात येणाऱ्या महापुरास पुलाचे भराव कारण आहेत, त्यामुळे पुलास भरावाऐवजी कमानी कराव्यात आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या भूसंपादित जमिनीचा मोबदला देऊन पूल बांधण्यास चालू करावे, असे दोन्ही राज्याच्या महसूल आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि शेतकऱ्यांमध्ये ठरलेलं होतं. त्याप्रमाणे पुलाच्या वर्क्स ऑर्डरमध्ये बदल करून कमानी करण्याचा नव्यानं आराखडा करण्यात आला. तसेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची भूसंपादनाची प्रक्रिया सुरू केली, पण अद्याप एक वर्ष होऊन गेलं तरी मोबदला मिळत नाहीये. त्यामुळे भूसंपादनाचा मोबदला तत्काळ शेतकऱ्यांना देण्यात यावा, अन्यथा सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या विरोधात धरणे आंदोलन करणार, असा इशारा आंदोलन अंकुश संघटनेचे दीपक पाटील यांनी दिला. यावेळी सुदीप पाटील, दत्तात्रय जगदाळे, रशीद मुल्ला, प्रमोद बाबर इत्यादी शेतकरी उपस्थित होते.
टाकळी चंदूर या ठिकाणी कर्नाटक शासनाकडून पूल उभा केला जात आहे. त्या पुलाचं भूसंपादन गेली 2014पासून झालेलं नव्हतं. आंदोलन अंकुशच्या पाठपुराव्यामुळे ते भूसंपादन झालेलं आहे. तसेच नदीच्या प्रवाहामध्ये हा पुलाचा अडथळा होतो म्हणून त्या ठिकाणी अतिरिक्त कमानी बांधाव्यात असा स्ट्रक्चरल ऑडिट करून त्या पद्धतीनं आराखड्यामध्ये बदल केलेला आहे. आणि आज या ठिकाणी भूसंपादन होऊन गेली 1.5 वर्ष झालं सुद्धा तरी शेतकऱ्यांचा भूसंपादनाचा मोबदला या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा परिषद यांच्याकडून जमा केला जात नाही किंवा तसं कर्नाटक शासनाकडूनही केला जात नाही. तरी हा मोबदला शेतकऱ्यांचा तात्काळ जमा करावा. आज या ठिकाणी कार्यकारी अभियंता सांगावकर साहेब यांची भेट घेऊन दिवसात हा मोबदला जर जमा केला नाही तर आम्ही या ठिकाणी आंदोलन छेडू असं या ठिकाणी इशारा देत आहे. आंदोलन अंकुश संघटना Deepak Patil.
Bureau report, SBN Marathi, Sangli.